देवा दत्ता दत्ता देवा दत्ता
महाराज वसमतकर बितनाळकर बरबडेकर यांच्या पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये बाळगीर महाराज या संदर्भात आज आपण गावातील सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, सर्व सन्माननीय ग्रामपंचायतचे सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले पंचायत समितीचे राजेशजी जाधव साहेब, कल्याणकर साहेब आणि तालुका समन्वय समितीचे सदस्य ग्रामसेवक साहेब, उगे साहेब आणि भोशी येथील भक्तगण, गावातील सर्व, आज आपल्याला नामस्मरणाच्या गजरामध्ये पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या गावामध्ये कुठल्याच प्रकारची घाण असू नये, गाव पूर्ण स्वच्छ होण्यासाठी आपल्याला सर्वांना परिश्रम करून गाव आपल्याला स्वच्छ करायचं. यासाठी प्रत्येक गावातील नागरिकाचं, गावातील प्रत्येक माणसाचं हे कर्तव्य आहे की गावच हे आपलं आपलं गावच आहे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे महाराजांनी सांगितलं. या उद्देशानं आपल्याला संपूर्ण गाव एकाच माणसानं स्वच्छ होत नाही किंवा एकाच गल्लीतल्या माणसानं स्वच्छ होत नाही. त्यासाठी आपल्या गाव स्वच्छ करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गल्लीमध्ये जर सात आठ दहा महिला सात आठ दहा महिला प्रत्येक गल्लीमध्ये वार्ड वाईज गल्ली वाईज जर तयार झाल्या तर आपलं गाव पूर्ण स्वच्छ होईल आणि एका मोठ्या महामारीपासून आपण मुक्त होऊ. तीनशे साठ रोगापासून मुक्त होण्यासाठी स्वच्छतेची नितांत गरज आहे. म्हणून मी हे स्वच्छता करत असताना सरकारनं शासनानं माझी दखल घेतली. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, स्वच्छता विभागाचे कॅबिनेट मंत्री गुलाबरावजी पाटील आणि राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर. त्यानंतर हे परिश्रम यांनी कष्ट घेतले आणि मला महाराष्ट्राच्या ब्रँड अँबॅसेडरमध्ये माझी नेमणूक केली. ही नेमणूक करत असताना माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अमर राजूरकर साहेब, राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे साहेब, त्यानंतर दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, परभणीचे कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेब, असे अनेक आदर्श हात माझ्या या ब्रँड अँबॅसेडर होण्यामागे त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि या कामामध्ये पत्रकार बंधूंनी फार मोठ्या सिंहाचा वाटा या कामामध्ये घेतला. त्यांनी प्रत्येक बातमी माझी मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचण्याचं काम माझ्या पत्रकार बंधूंनी केलं. म्हणून या सर्वांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आपण माझे भक्त जे आहेत हातामध्ये झाडू घेऊन प्रत्येक आतापर्यंत या देशामध्ये अनेक महाराज आहेत, त्या महाराजांनी माळ हातात दिली, जप करायला सांगितलं किंवा कोणतं गंध अक्षता दिल्या, बेलफूल दिलं, मात्र वसमतकर महाराजांनी याच्या यांच्या हातामध्ये झाडू दिला, झाडू. आणि झाडू हे आपल्याला स्वच्छ करण्यासाठी वाघा बॉर्डरवर सात दिवसाचं नियोजन लावून त्या ठिकाणी सात दिवस वाघा बॉर्डरवर जिथं संवेदनशील एरिया आहे या देशामध्ये, त्या नाजूक स्थळाच्या ठिकाणी स्वच्छता अभियान करण्यात आलं. शिवनेरीपासून रायगड किल्ल्यापर्यंत स्वच्छता अभियान राबविण्याचं काम. आणि माझा भक्त हा अतिशय तळमळीनं तो पुढे आला, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छ करण्याचं काम केलं. आणि आता आपल्याला या रोगराईपासून मुक्त होण्यासाठी गाव एक सुंदर स्वच्छ बनविण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येकाने मेहनत घ्या आणि प्रत्येकाने मेहनत घेऊन हे प्रत्येक काम आपलं कसं पुढे जाईल यासाठी प्रत्येकाने अंतःकरणातून आपली तळमळ दाखवावी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजनाच्या माध्यमातून सांगितले, चल चल भाई करो सफाई, कूड़ा कचरा साफ करो आणि बहुत दिनों से रुका हुआ है, मिलकर सुंदर आज करो. खूप दिवसापासून हे काम थांबलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या कामामध्ये अंतःकरणातून आपल्याला प्रत्येक माणसाने आपल्याला आपण प्रत्येकासाठी वेळ देतो, आपल्या गावासाठी जर एक तास जर तुम्ही दिला एक तास आठवड्यातून एक तास जर दिला तर गाव आपलं सुंदर आणि स्वच्छ होण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि आपलं चेनापूर हे गाव, हे गाव म्हणायचं नाही, तुम्ही जर सहकार्य जर केलं तर या गावाला तुमच्या महाराष्ट्रामधून नंबर एक आणण्याचं काम हा गुरु करणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एकच लेटर पॅड तुमच्यासाठी काफी आहे. मात्र तुम्ही सहकार्य करतो म्हणलं तर, तुम्ही स्वच्छ करतो म्हणलं तर, तुम्ही प्रत्येकाने झाड हे कालच शुभारंभ केला, एक पेड माँ के नाम या कार्याचा शुभारंभ काल मी परभणीपासून केला. वृक्षारोपण हे पूर्वीपासून करतो. मला आता उद्या पौर्णिमा आहे, गुरुदक्षिणा द्यायची आहे तुम्हाला. सगळ्या महाराष्ट्रातल्या देशातल्या महाराजांनी गुरुदक्षिणा म्हणून पैशाच्या माध्यमातून गुरुदक्षिणा स्वीकारतात. हा जे समोर उभा टाकलेला गुरु तुम्हाला पैशाची मागणी करत नाही. गुरुदक्षिणा एक झाड, गुरु माईच्या नावाने एक झाड शेतात लावा, सार्वजनिक मंदिराच्या ठिकाणी लावा की रस्त्याच्या दुतर्फा लावा, आणि एक झाड लावून गुरुला गुरुची दक्षिणा एका झाडाच्या माध्यमातून द्या की जेणेकरून प्रदूषण मुक्त राज्य आणि देश झाला पाहिजे. याच्यासाठी या गुरुला या दक्षिणाची नितांत गरज आहे. ही दक्षिणा तुमच्याकडून आली पाहिजे. येच नाही माँ के नाम, मा माँ के नाम एक पेड. कोणती माय हो तुमची? तुमची माय जन्म दिलेली आहे, त्या माईच्या नावाने एक लावा. आणि ज्या मायेनं जीवाचा उद्धार करण्यासाठी प्रयत्न करतो ते जे गुरुमाय आहे, त्या गुरुमाईच्या नावाने एक झाड लावून करण्यासाठी तुमच्याकडून प्रयत्न झाला पाहिजे.
गाव सुंदर करण्यासाठी माझे पत्रकार मंडळी.
हॅलो क्षीरसागर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. आणि पत्रकारांचा आताच अगोदर येण्याच्या अगोदरच मी अभिनंदन केलं.